बघा. नमस्कार, मी दीप्ती, Deepti's Recipe मराठीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण काय बनवतोय? आज आपण मकर संक्रांतीची भोगीची भाजी बनवतोय. तुम्ही पण आपापल्या घरी आता बनवलीच असेल किंवा 14 तारखेला तुम्ही बनवाल संक्रांती दिवशी. तर आपण त्यासाठी बघूया काय काय साहित्य घेतलं आहे. तर हा मी 2 वाटी, छोटे 2 वाटी घेवडा घेतला आहे. नंतर हे अर्धी अर्धी वाटी सगळे पावटे, नंतर <clears throat> तुरीच्या दाणे असतात ना शेंगांचे ते, हा हिरवा चणा आहे, हे थोडेसे मटार आहेत, हा ओला शेंगदाणा आहे, हे गाजराचे तुकडे आहेत, हा एक बटाटा कापून घेतला आहे, ही वांगी आहेत आणि ही कांद्याची पात घेतली आहेत आणि ही बोरं घेतली आहेत मी. ही आंबट चिंबट बोरं लागतात बघा, आपण शाळेत असताना नेहमी खायचो. ह्याच्यातल्या बिया काढून घेतल्या आहेत. हा छोटूसा एक टोमॅटो घेतला आहे आणि कांद्याच्या पातीचा कांदा आणि प्लस एक कांदा असं मी घेतलं आहे. नंतर ह्या मोठ्या पाकळ्या आहेत म्हणून मी ह्या 7 मोठ्या पाकळ्या घेतल्या आहेत. ही थोडी कोथिंबीर घेतली आहे. नंतर ह्या 2 मिरच्या, एक अर्धा इंच, 1 इंच आलं आहे हे, आणि ही थोडीशी कोथिंबीर वरून गार्निश करण्यासाठी घेतली आहे. नंतर हा 2.5 चमचे आहे कांदा लसूण मसाला. नंतर ह्याच्यात अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट आहे आणि अर्धा चमचा साधं तिखट आहे. नंतर <clears throat> हे धणे पावडर आहे, हळद आहे, शेंगदाणे आहेत आणि थोडंसं सुकं खोबरं आहे आणि हे तीळ आहे 2 चमचे आणि हा एक तिळाचा लाडू त्याच्यात टाकण्यासाठी मी घेतला आहे. हा गरम मसाला आहे आणि ही धणे पावडर आहे अर्धा चमचा. तर चला तर आपण सुरुवात करूया. हे मी इथे गरम पाणी करून घेतलं आहे. नंतर लागेल तसं आपण त्याच्यात पुन्हा गरम करून टाकूया भाजीमध्ये. तर प्रथम मी काय करते, हे शेंगदाणे भाजून घेते. बघा, थोडी छोटी पाऊण वाटी आहे शेंगदाणे. थोडेसे भाजत आले की आपण हे तीळ टाकूया. तीळ थोडेसे परतून घेऊया. तीळ पटकन भाजतात, त्याच्यातच खोबरं टाकूया आपण. हे सुकं खोबरं घेतलंय मी. मस्त खमंग भाजून घेऊया.
त्यात आता मी गॅस बंद केलाय. गरम पॅनमध्ये हे थोडंसं परतून घेऊया. बघा तीळ मस्त भाजले. आता हे एका डिशमध्ये काढून घेऊया. भाजीचा कुकर घेतलाय. कुकरमध्ये आपण भोगीची भाजी करतोय. गॅस ऑन करतोय. थोडं थोडं तेल पण टाकलंय. तेल गरम झालं की ह्याच्या सगळ्या भाज्या आपण परतून घेऊया, म्हणजे त्या जरा अशा कुरकुरीत आणि क्रंची होतील. आणि ते भाजल्यामुळे त्याला असं कोटिंग पण येतं छान. आता तेल गरम झालंय, फक्त परतून घ्यायचे आहेत आपल्याला. ह्याच्यात ही कांद्याची पात पण आपण परतून घेऊया. ते सुगंध छान सुटलाय बघा, भाज्यांचा स्मेल एकदम मस्त. थोड्या कुरकुरीत होईपर्यंत आपण ह्या परतून घ्यायच्या आहेत.
खूप छान सुगंध सुटलाय. छान सुगंध सुटलाय.
हो, छान सुगंध सुटलाय सगळ्या भाज्यांचा, मस्त मिक्स भाज्यांचा छान सुगंध येतोय.
आता ह्या सीझनमध्ये आपल्याला सगळ्या भाज्या इझिली अवेलेबल असतात आणि प्लस स्वस्त पण आहेत सगळ्या भाज्या. त्यामुळे मला वाटतं संक्रांतीत ही भोगीची भाजी, तिळाचे लाडू, तिळाची चिक्की असं सगळं घरोघरी बनवलं जातं. ही 2 मिनटं आपण परतून घ्यायची भाजी. छान गरम पण झाले, क्रिस्पी. वाव, मस्त स्मेल. आपण थोडं तेल टाकूया. ते तोपर्यंत आपण हे तर थंड झालंय खोबरं शेंगदाणे असं कूट करून घेऊया. शेंगदाणे, तीळ आणि सुकं खोबरं याचं छान कूट झालंय. लसूण, या 2 मिरच्या, आलं आणि ही कोथिंबीर. ही देठावाली कोथिंबीर घेतली बघा स्मेल येण्यासाठी. आणि हे पण असंच पाणी न टाकता आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आपल्या ह्याच्यात जिरं टाकूया. जिरं तडतडलं की हिंग टाकूया आपण. हा कांदा टाकूया. मीठ टाकूया आणि कांदा टाकलाय ना आपण, त्यामुळे कांदा एकदम मऊ होईल आपला मिठामुळे. आता आपला कांदा लाल झालाय, त्याच्यात आपण हे आलं, कोथिंबीर, लसूण, मिरचीचं ठेचा घालूया. आणि हे छान परतून घेऊया ह्याचा कच्चेपणा जाईपर्यंत. बघा किती मस्त स्मेल सुटलाय छान.
हो, छान आहे.
लसणीचा कच्चेपणा जाईपर्यंत हे शिजवून घेतलं. त्याच्यात हा मसाला टाकूया, कांदा लसूण मसाला, धणे पावडर, नंतर गरम मसाला, हळद, हे लाल तिखट, पाणी घालूया आपल्या मसाल्यांमध्ये. वाव, इथे मी पाणी पण तापत ठेवलं भाज्यांमध्ये घालायला. आणि हे याचं वाटपाचं पाणी आहे बघा, हे पण मी घालते त्याच्यात. त्याच्यात आपण हा टोमॅटो शिजवून घेऊया. मीठ ऑलरेडी घातलंय आपण ह्याच्यात. काही शेंगदाण्याचं कूट घातलंय आणि तिळाचं, खोबऱ्याचं मस्त स्मेल सुटलाय. आता ह्याच्यात आपण ह्या भाज्या घालूया. ही बोरं घालूया, म्हणजे या भाजीला छान आंबट चिंबट चव येईल. आणि हा एक लाडू घालूया. छानपैकी ही भाजी आता ह्या <coughs> मसाल्यांमध्ये मिळवून घेऊया. वरून आता हे पाणी घालूया गरम. जेवढी आपल्याला पातळ भाजी हवी आहे तेवढी करू घेऊया. वाव, काय कलर आलाय बघा भाजीला मस्त. आता ह्या भाजीत आपण मीठ ऑलरेडी टाकलंय, तरी पण तुम्ही भाजीची चव घेऊन बघा. जर तुम्हाला कमी वाटत असेल तर थोडं मीठ आत्ताच तुम्ही इकडे ॲडजस्ट करा.
आता ह्याच्या आपण मीडियम गॅसवर 3 शिट्या करून घेऊया. पटकन होतील आणि भाजी आपली पटकन तयार होईल. आता आपण बाजरीची भाकरी बनवतोय. मळतानाचा व्हिडिओ जरा स्किप झाला. नाही नाही, भाकरीचं पीठ जेवढं आपल्याला करायचं तर एक एक मुठीच्या मापाने मी घेतलं पीठ आणि थंड पाण्यानेच हे पीठ मळून घेतलं छान. बघा, आणि बाजरीची भाकरी केवढी पातळ झाली आहे. अशी पटापट परातीतच मळून घ्यायची. साईड बाय साईड गॅसवर तवा तापत ठेवला लोखंडाचा. आणि वरून आता आपण ही भाकरीला मस्तपैकी तेल लावून थापून घेऊया. वरून थोडंसं पाणी लावायचं.
आपला कुकर थंड झाला तर आपण उघडून बघूया. वाव, बघा मस्त भाजी झाली आहे. कलर बघा किती सुंदर आलाय. वाव. त्याच्यात थोडी वरून कोथिंबीर टाकूया. खरंच मस्त झाले अगदी. सुगंध बघा किती छान येतोय.
टेस्टी.
आता आपण ही सर्व करूया. बघा आपली संक्रांतीची भोगीची भाजी आणि ही गरमागरम तीळ लावलेली भाकरी तयार आहे. किती छान कलर आलाय बघा आणि खूप चवीला छान झाली आहे. तुम्ही पण तुमच्या घरी अशी बनवून बघा मित्रांनो, मैत्रिणींनो, या संक्रांतीला. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब अजूनही कोणी केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू आपण अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.